नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बांगलादेश संघाची टिवटिव 41 धावांनी भारतीय संघाने बंद करून टाकलेली आहे. सुपर फोरचे 2 सामने भारतीय संघ खेळलेला आहे, 2 सामने 2 विजय. अंतिम सामन्यामधला प्रवेश भारतीय संघाने नक्की केलेला आहे आणि आता बांगलादेश विरुद्ध पाकिस्तान सामन्यातला विजेता भारतीय संघासोबत 28 सप्टेंबर म्हणजे रविवारी अंतिम सामना खेळेल. त्यामुळे आजचा दिवस हा भारतीय संघाच्या दृष्टीने सुखकारक होता. अर्थातच काही वैगुण्य दिसली आहेत, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. अभिषेक शर्माच्या भन्नाट बॅटिंगबद्दल मी बोलणार आहे आणि त्याचबरोबर बांगलादेशच्या प्रेक्षकांनी काय इथं आज धमाल केली त्याच्याबद्दलही बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. बांगलादेशच्या प्रेक्षकांचं, त्यांच्या संघाचं कधीकधी मला राग येतो, कधीकधी कौतुक वाटतं. असं मी का म्हणतो तुम्हाला सांगतो. आज सामना चालू होत असताना जगभरामध्ये जे दृश्य दिसत नाही ते आज भारतीय सामन्याला मला बघायला मिळालं. इंग्लंड असू देत, अमेरिका असू देत, ऑस्ट्रेलिया असू देत, न्यूझीलंड असू देत, सगळीकडे भारतीय क्रिकेट संघ जेव्हा खेळत असतो तेव्हा भारतीय प्रेक्षकांची संख्या जास्त असते. आज सामना चालू होत असताना देवा शपथ तुम्हाला सांगतो, बांगलादेशी पाठीराख्यांची संख्या जास्त होती. काय धमाल वातावरण होतं, कारण जे काय 8-10 हजार प्रेक्षक सुरुवातीला पहिल्या बॉलपासून हजर होते. मैदानावरती कुठल्या भारतीय बॅट्समनला थोडा धक्का लागला की प्रेक्षक अपील करत होते. इतकंच नाही तर आमच्या पत्रकार कक्षातले बांगलादेशी पत्रकार सुद्धा पंचांकडे दाद मागत होते. इतकी इन्व्हॉल्वमेंट भारताविरुद्धच्या सामन्याला त्यांची असते. त्यामुळे कधी कधी कौतुक वाटतं, कधी कधी खरोखर राग येतो. कारण आज कॉन्फिडेंटली त्यांच्या कॅप्टननी नाणेफेक जिंकून पहिली गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. कारण स्टेडियमवरती, हे दुबईच्या स्टेडियमवरती दुसरी बॅटिंग करत असताना थोडं सोपं पडतं. परंतु जेव्हा भारतीय संघामध्ये अभिषेक शर्मा आणि शुभमन गिलची लहानपणीपासून दोस्त असलेली जोडी मैदानावरती उतरते तेव्हा चित्र पालटतं. पहिल्या 3 ओव्हरमध्ये बांगलादेशी गोलंदाजांनी थोडी अचूक बॉलिंग केली, धावगती थोडी कंट्रोलमध्ये राहिली, परंतु चौथ्या ओव्हरमध्ये 2 सिक्सर 1 बाउंड्री याच्यासह 21 धावा भारतीय सलामीवीरांनी वसूल केल्या आणि नंतर धावगती सुसाट वेगाने पळू लागली. कारण शुभमन गिल आणि अभिषेक शर्मा समोरच्या गोलंदाजांवर तुटून पडले. शुभमन गिल परत एकदा तिशीमध्ये आऊट झाला याचं मला वाईट वाटलं, पण अभिषेक शर्मा हा पठ्ठ्या अजिबात थांबला नाही. जणू काय आपला काय मित्र आऊट झाला, त्याचा राग त्यांनी बॉलरवरती काढला. आणि तुम्हाला सांगतो, पहिल्या 6 ओव्हरीतच 70 धावांचा टप्पा ओलांडलेला होता. 5व्या ओव्हरमध्येच 50 धावा झालेल्या होत्या आणि या अभिषेक शर्माच्या अर्धशतक तर 25 बॉलमध्ये पूर्ण झालेलं आहे. आज सगळे मिळून त्यांनी आज 5 षटकार मारलेले आहेत, 75 धावा त्यांनी केल्या आणि शेवटी तो बिचारा धावबाद झाला, रनआउट झाला. त्यावेळेला सगळे प्रेक्षक अक्षरशः हळहळले. बांगलादेशी प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर मात्र सुटकेचा निश्वासाचे भाव होते. मधल्या फळीमध्ये थोडी भारतीय संघाने परत आज गडबड केली, कारण तिसऱ्या क्रमांकावरती शिवम दुबेला का पाठवलं काही लॉजिक मला कळलेलं नाही. कारण राईट हँडर लेफ्ट हँडर म्हणून पाठवलं का नाही, कारण अभिषेक शर्मा ऑलरेडी बॅटिंग करत होता. मग सूर्य 3 नंबरला का नाही आला? शिवम दुबे आउट झाला, सूर्यकुमार यादव आउट झाला, त्याचबरोबर तिलक वर्मा सुद्धा आउट झाला. भारतीय संघाच्या फलंदाजांना मधल्या टप्प्यामध्ये रोखण्यामध्ये बांगलादेशी गोलंदाजांना यश आलेलं होतं. आजच्या सामन्याचं अजून एक वैशिष्ट्य मानता येईल, कबूल करायला अजिबात लाज वाटत नाहीये, कारण भारतीय संघाने आज सुद्धा क्षेत्ररक्षण करत असताना 5 झेल सोडलेले आहेत. याच्या उलट बांगलादेशी खेळाडूंनी अप्रतिम फिल्डिंग केली आणि त्याच्यात खास करून अभिषेक शर्माला रनआउट करत असताना जी फिल्डिंग होती अप्रतिम होती. त्यांचे कॅचेससुद्धा, सूर्यकुमार यादवचा डाव्या बाजूचा कॅच अप्रतिम. त्यामुळे आज त्यांचा क्षेत्ररक्षणातला खेळ भारतीय संघापेक्षा उजवा होता. तरीही हार्दिक पंड्यानी समंजस बॅटिंग केली. त्याच्या मौल्यवान 38 धावांमुळे भारतीय संघाला 168चा टप्पा गाठता आला. अर्थातच या 168 धावा पुरेशा आहेत बांगलादेशला असं मनोमन वाटत होतं आणि त्यातनंही गेल्या सामन्यामध्ये अचूक गोलंदाजी करता आली नाही म्हणून स्वतःवरच नाराज झालेला जसप्रीत बुमराह जिद्दी चेहऱ्याने बॉलिंगला आला. पहिल्या ओव्हरमध्ये त्यांनी विकेट काढली आणि नंतर त्यांनी मागं वळून पाहिलं नाही, कारण आज त्यांनी एकदम अचूक बॉलिंग केलेली आहे. मधल्या काळामध्ये म्हणजे तिसऱ्या विकेटसाठी थोडीशी, दुसऱ्या विकेटसाठी थोडीशी पार्टनरशिप आज सैफ आणि त्याच्या सहकार्यांनी केली. सैफ हसन एकटा उभा राहिला, 69 धावा मला वाटतं त्यांनी केल्या. अप्रतिम बॅटिंग केली, मोठे फटके चांगले मारले, परंतु त्याच्यासमोर कुणीच उभं राहिलं नाही. दुहेरी धावसंख्या सुद्धा कोणाला करता आली नाही. मधल्या फळीतले सगळे फलंदाज कोलमडून पडले. भारतीय संघाने 5 झेल सोडले तरी कुलदीप यादवला 3 विकेट मिळाल्या, तरी वरुण चक्रवर्तीला 2 विकेट मिळाल्या, जसप्रीत बुमराला 2 विकेट मिळाल्या आणि बांगलादेशचा संपूर्ण डाव 19.3 ओव्हरमध्ये संपला. 41 धावांचा विजय भारतीय संघाच्या हाती लागलेला आहे. अंतिम सामन्यातला प्रवेश नक्की झालेला आहे.
आत्तापर्यंत साखळी सामन्यातले 3 सामने, सुपर फोरमधले 2 सामने हे झाले तरी 2 चुका भारतीय संघाच्या बोकांडी बसलेल्या आहेत. एक म्हणजे हाय कॅचेस. हाय कॅचेस पकडताना दुबई स्टेडियमवरती भारतीय संघ घोळ घालतोय. चांगले चांगले फिल्डर हाय कॅचेस सोडतायत आणि ही गोष्ट एकंदरीत चांगली म्हणता येणार नाही. सरावामध्ये टी दिलीप हे इतके मनापासून सराव करून घेत असतात, भारतीय खेळाडूसुद्धा कष्ट करत असतात, मग कॅचेस का सुटतात अजून कोणाला कळलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मधल्या फळीतली बॅटिंग अजूनही चांगली होत नाहीये. आपल्या सलामी वीरांवरती आपण संपूर्णपणे अवलंबून आहे. या 2 चुका अंतिम सामन्यामध्ये यश मिळवायचं असलं तर टाळाव्या लागतील. त्याच्याकरता वेगळा सराव करायला लागेल, त्याच्याकरता वेगळा विचार करायला लागेल. मला वाटतं आजच्या सामन्यातला विजय हा भला मोठा विजय होता, कारण T20 सामन्यामध्ये 41 धावांचा विजय हा कमी मानला जात नाही. आत्तापर्यंत तरी भारतीय संघाची पाटी स्वच्छ कोरी आहे, एकही पराभव भारतीय संघाचा झालेला नाही आहे. आणि लक्षात घ्या, भारतीय संघ एकत्रित मिळून अजून सर्वोत्तम खेळ करू शकलेला नाही आहे, जो आता अंतिम सामन्यामध्ये मला अपेक्षित आहे. तुमच्या अपेक्षा काय आहेत? गचाळ क्षेत्ररक्षणाबद्दल मला राग येतोय, तुम्हाला राग येतोय का? पण त्याचबरोबर अभिषेक शर्मा जी बॅटिंग करतोय, क्या बात आहे. त्याच्या टेक्निकबद्दल मी वेगळा ब्लॉग करणार आहे म्हणून त्याच्याबद्दल आत्ता बोलत नाही, परंतु त्याच्या बॉलिंगवरती मी तरी बॅटिंगवरती मी तरी लट्टू झालेलो आहे. त्यामुळे अंतिम सामन्यातला प्रवेश हा सुखकारक आहे, परंतु फिल्डिंग आणि मधल्या फळीतली फलंदाजी याच्यातली सुधारणा नितांत गरजेची आहे. Bye bye.